नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता विल्यम्स, अंतराळवीर सुनीता विल्यम्स. विद्यार्थी मित्रांनो, अंतराळात जाण्याची माझी खूप इच्छा होती आणि ते माझं स्वप्नही होतं, ते मी साध्य केलेले. खरं तर आपल्याला जीवनात अनेक मोठे आव्हान येतात, पण त्यांना सामोरे जाण्याची पूर्ण तयारी आणि सकारात्मक दृष्टिकोन असणं हे फार महत्वाचं आहे आणि मग तरच आपला विजय हा निश्चित आहे. 2024 साली आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर वैज्ञानिक प्रयोग करण्यासाठी नासाच्या एका महत्वपूर्ण मोहिमेत मी सहभाग घेतला होता. आणि खरं तर ही मोहीम 8 दिवसांची होती, पण काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळं ती मोहीम ही 8 महिन्यांवरती गेली होती. पण आम्ही याचा कशाचाही विचार केलेला नाही. अंतराळात राहणं हे फार सोपं नाही. गुरुत्वाकर्षणाचा कोणताही प्रभाव नसल्यामुळं शरीरावरती 2 आठवड्यातच परिणाम व्हायला सुरुवात होते. पण खरं तर आम्ही याचा कशाचाही विचार केलेला नाही. आतापर्यंत जी जी मी स्वप्न पाहिलेत ती मी फार प्रचंड कष्टानं ही साध्य केलेली आणि यापुढेही मी ती साध्य करण्याचा प्रयत्न करेन. आतापर्यंत जे मी यश मिळवलंय ना, ते सुद्धा तुम्ही मिळवू शकता. डबक्यातील बेडूक होण्यापेक्षा तुम्ही समुद्राचा विचार करा. तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या कक्षा या रुंद करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या मनामध्ये प्रचंड कष्ट, जिद्द आणि चिकाटी बाळगा. धन्यवाद.